श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gudipadwa. गुढीपाडव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा असतो आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या सेवा खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. तर आंब्याच्या पानांचा आपल्याला या दिवशी प्रभावी उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही संचारेल. आंब्याची पानं अतिशय शुभ आणि पवित्र मानली जातात. यामुळेच घरातील प्रत्येक पूजेत मंत्र जप करताना आंब्याच्या पानांनी आचमन क्रिया केली जाते. असे केल्याने प्राणीमात्रात अलौकिक शक्तींचा प्रवाह वाढतो आणि मनुष्याला स्वतःच्या अंतरंगात देव अनुभवता येतो असे मानले जाते. सनातन धर्मात येणारे सर्व प्रमुख सण आणि शुभ प्रसंगी घराच्या मुख्य दारावर आंब्याच्या पानांचे तोरण बांधण्याची प्रथा आहे. असे म्हटले जाते की असे केल्याने नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही आणि कुटुंबात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह देखील वाढतो. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या झाडाला मंगळाचा कारक असे वर्णन केले आहे. त्यामुळे शुभ कार्यात त्याची पाने वापरणे खूपच शुभ मानले जाते. त्याशिवाय पूजा ही पूर्ण होत नाही. तसेच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याची पाने लटकवल्याने प्रत्येकजण घरात प्रवेश करताच घरात सकारात्मक ऊर्जा देखील आणत असते. कारण की आपल्या इथे भरपूर लोक असतात, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि तिचा प्रभाव आपल्यावरती पडतो. मग आपल्या घराची प्रगती कुठेतरी खुंटत असते. मग असे आंब्याचे पानांचे तोरण जर आपल्या दारावरतीच असेल तर ती व्यक्ती देखील घरामध्ये येताना सकारात्मक ऊर्जाच आपल्या घरामध्ये घेऊन येईल. मग हे आंब्याच्या पानांचे तोरण कशा प्रकारे बनवायचं याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा फलदायी ही ठरतच असते. तर आज सोमवती अमावस्या आहे आणि आज देखील भरपूर जणांनी आंब्याच्या पानाचे तोरण हे दरवाजाला लावले असेल तर ते तोरण आपण गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी काढायचं आहे आणि आपल्याला दुसरं आंब्याच्या पानाचं तोरण दरवाजावरती लावायचं आहे. तर आता आपल्याला अकरा आंब्याची पाने आणायची आहे. आंब्याची पाने आणताना एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आंब्याच्या पानांना मध्ये होल नाही पाहिजे, छिद्र नाही पाहिजे. ते आंब्याची पाने स्वच्छ करून घ्यायची आहे. मग तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाच्या पाण्याने ती आंब्याची पाने स्वच्छ धुवून घ्या किंवा शुद्ध जलाने आंब्याची पाने स्वच्छ करा. नंतर स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला अकरा सफेद फुले घ्यायची आहे.
तर सफेद फुले घेताना अकरा सफेद तुम्ही शेवंतीची फुले घेतली तरी पण चालेल. सफेद फूल हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं. तसेच सफेद फूल जर आपल्या दरवाजावरती असेल तर आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. सफेद फूल हे शांततेचं देखील प्रतीक आहे. तर सफेद फुले घ्यायची आहे, अकरा सफेद फुले, अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक सुती दोरा घ्यायचा आहे. दोऱ्यामध्ये आपल्याला एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुले आपण त्या दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आंब्याचं पान आहे त्या आंब्याच्या प्रत्येक पानावरती आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक आहे. आपण जेव्हा एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा स्वस्तिक हे काढतच असतो. तर अशा प्रकारे आपण अकरा स्वस्तिक काढायचे आहे. ओल्या कुंकवाने तुम्ही स्वस्तिक हे प्रत्येक आंब्याच्या पानावरती काढायचं आहे. कोणतेही शुभ कार्य सुरू करताना स्वस्तिक चिन्ह काढणे आवश्यक आहे. त्याशिवाय पूजा सुरू होत नाही. स्वस्तिकचे चिन्ह सौभाग्याचे सूचक मानले आहे. आध्यात्मिक अनुभवाच्या आधारे ऋषींनी शुभ प्रकट करण्यासाठी आणि जीवनात आनंद भरण्यासाठी चिन्हे निर्माण केले. यापैकी एक चिन्ह स्वस्तिकचे प्रतीक आहे. हिंदू धर्मग्रंथामध्ये स्वस्तिकचे चिन्ह भगवान विष्णूंचे आसन आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. चंदन, कुमकुम किंवा सिंदूर लावून स्वस्तिकचे चिन्ह बनवल्यास ग्रहदोष दूर होतात, धनलाभाचे योग बनतात. घरामध्ये स्वस्तिकचे प्रतीक बनवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते अशी मान्यता आहे. त्यामुळे आपण प्रत्येक पानावरती स्वस्तिक हे काढायचंच आहे. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे तो दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. गोमूत्र नसेल तर तुम्ही गंगाजल टाका किंवा शुद्ध जल टाकलं तरी पण चालेल. आणि त्या हळदीने आपल्याला स्वस्तिक दरवाजावरती काढायचं आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल व घरामध्ये सर्व काही शुभ शुभच होईल. तसेच आपण दरवाजाच्या बाहेर देखील माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. आपण जेव्हा रांगोळी काढत असतो तेव्हा पावलं काढताना एका पावलामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे तर दुसऱ्या पावलामध्ये आपल्याला कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होत असतो असे म्हणतात. आपला बाहेरचा दरवाजा जर स्वच्छ असेल आणि बाहेर जर सुशोभित असेल तर माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे येत असते. आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होत असते. त्यामुळे आपण गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला बाहेरचा दरवाजा जेवढा स्वच्छ करता येईल, बाहेर कोणतीही अडगळ ठेवायची नाही. स्वच्छता ही खूप महत्त्वाची आहे. जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी ही येतेच. त्यामुळे आपण बाहेर चपला किंवा कचऱ्याचा डबा देखील ठेवायचा नाही. तर आता आपण जे आंब्याच्या पानांचे तोरण बनवले होते त्यातील जे काही सफेद फूल आहे त्या सफेद फुलावरती देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि प्रत्येक पानावरती स्वस्तिक काढल्यानंतर हे जे काही तोरण आहे ते आपल्याला दरवाजावरती बांधायचं आहे. दरवाजावरती आपण जेव्हा बांधत असतो तेव्हा आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो व आपण जे काही काम करत असतो ते काम देखील आपले सफल होत असतं.
तसेच या दिवशी जर तुम्हाला काही करणे जर शक्यच नसेल तर आपण घरामध्ये गोमूत्र देखील आवर्जून शिंपडावे. गोमूत्र जर शिंपडले तर आपल्या घरामधील भरपूर प्रमाणामधील नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. अगदी घरातील बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये देखील तुम्ही गोमूत्र हे शिंपडू शकता. आणि ज्यांनाही आंब्याच्या पानांचे तोरण बनवणे शक्य होत नाही, कारण की जेव्हा पण एखादं शुभकार्य असतं, अमावस्या, पौर्णिमा किंवा एखादा सण असतो तेव्हा आपण आंब्याच्या पानांचं तोरण बनवत असतो. पण काहींना ते बनवण्यासाठी वेळ नसतो, कारण की ऑफिस असतं किंवा भरपूर काही कामे असतात. तर अशा व्यक्तींनी आपण एक माता लक्ष्मीचं जे कवड्यांचं तोरण भेटतं ते तोरण घेऊन यायचं आहे. अगदी दीडशे ते दोनशे रुपयाला तुम्हाला हे तोरण मिळून जाईल. हे तोरण कायमस्वरूपी आपल्या दरवाजावरती राहून द्यायचं आहे, कारण की जेव्हा समुद्र मंथन झाले तेव्हा कवडी पण माता लक्ष्मीसोबत बाहेर पडली होती. त्यामुळे माता लक्ष्मीला कवड्या या अत्यंत प्रिय आहे. आपण जेव्हा माता लक्ष्मीची पूजा करत असतो तेव्हा कवड्यांची देखील पूजा करतो. आपल्या दरवाजावरती जर कवड्यांचं तोरण असेल तर आपल्या घरामध्ये सुखशांती ही तर राहतेच, त्यासोबत पैसा देखील टिकून राहतो आणि पैसा येण्याचे जे काही मार्ग आहे ते देखील मोकळे होत असतात. त्यामुळे असं कवड्यांचं तोरण देखील तुम्ही दरवाजावरती कायमस्वरूपी लावू शकता. फक्त जेव्हा एखादा सण असेल तेव्हा आपण ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि परत त्या तोरणाला तुम्ही धूप दीप दाखवायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे प्रत्येक सणाच्या वेळेस तुम्ही त्या तोरणाची पूजा करायची आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.